नमस्कार मित्र, सांगली कोल्हापूर परिसरातल्या सगळा जो पुराचा हवालदिल करणारा प्रकार आहे त्याच्यासाठी आपण सगळेच जण आपापल्या परीने खारीचा वाटा उचलायचा प्रयत्न करतोय आणि आम्ही मराठी कलाकारसुद्धा यामध्ये खारीचा वाटा आमचा उचलायचा प्रयत्न करतो आहोत. हा व्हिडिओ आत्ता एक आवाहन म्हणून रेकॉर्ड करते. मित्र, देवाची दया आहे आणि आपल्यासारख्या असंख्य संवेदनशील माणसांचं दातृत्व आहे. प्रचंड प्रमाणात मदतीचा ओघ येतोय, पण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आत्ता तिथल्या महिलांना, तिथल्या स्त्रियांना, मुलींना गरजेची आहे, ती म्हणजे अशी की त्यांच्यासाठी नवीन कोरी अंतर्वस्त्र गरजेचे आहेत. त्यामुळे जर तुम्ही ते देऊ शकलात तर त्याच्यासारखी चांगली कुठलीच गोष्ट नाही आहे. आत्ता या क्षणी पूर परिस्थिती ओसरल्यानंतर सॅनिटायझेशनच्या ज्या वस्तू हव्या आहेत, औषधं हवी आहेत, ती गोळा करण्याचं काम युद्धपातळीवरती चालू आहे. ही जी सेंटर्स आहेत ती तुम्हाला कदाचित माहिती असेल. यशवंतराव नाट्यगृह माटुंगा, प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह बोरिवली, गडकरी रंगायतन, काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे या ठिकाणच्या तालीम हॉलमध्ये हे सगळं कलेक्शनचं काम चालू आहे. आचार्य अत्रे रंगमंदिर कल्याण इथे कलेक्शनचं काम चालू आहे. पुण्याला, त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड या सगळ्या ठिकाणी मदत केंद्र आहेत. या सगळ्यामध्ये आत्ता मी पुन्हा एकदा सांगते की कळकळीची विनंती करते की अन्नपदार्थ, ताजे अन्नपदार्थ, शिधा, कपडे, तयार कपडे हे मोठ्या प्रमाणावर गोळा झालेत, पण खऱ्या अर्थाने जी गरज आहे आता या क्षणी ती महिलांची अंतर्वस्त्र न वापरलेली कोरी ही तिथे नितांत गरजेचे आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती की समजा आपल्याला मदत करायची इच्छा असेल, प्रत्येक मदतीचा हात, you all are welcome. फक्त निकडीच्या ज्या तातडीने गोष्टी आहेत त्यामधली ही सगळ्यात प्राईम इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्यामुळे महिलांची न वापरलेली कोरी अंतर्वस्त्र जर आपण डोनेट करू शकलात तर ते खरंच खूप चांगलं होईल. हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया आणि मदतकार्याचा ओघ असाच चालू ठेवूया. भलं ते होवो, जितके हात मदतीला येतील तितके गरजेचेच आहेत.